नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी nilesh sir आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR हा आज पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ लागला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट काय सर्वच्या सर्व आपण जाणून घेऊयात. बेबी केअर किट या योजनेकरिता निधी हा वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की बेबी केअर किट ही जी काही योजना आहे याकरिता निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फेचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, एकात्मिक बाल विकास 2025 / प्रत क्रमांक 162/का 6 असा आहे. मित्रांनो, नेमकी या योजनेसाठी निधी हा किती वितरित केला जाणार आहे हे सर्व आता आपण समोर जाणून घेऊयात. मित्रांनो, सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. यामध्ये प्रस्तावना महिला व बालविकास विभागाअंतर्गत महाराष्ट्र राज्य शासकीय प्राथमिक आरोग्य केंद्र शासकीय रुग्णालयामध्ये गरोदरपणाची नाव नोंदणी केलेल्या व त्या ठिकाणी प्रसूत होणाऱ्या महिलांना तसेच अपवादात्मक परिस्थितीत खाजगी रुग्णालय काही कारणास्तव प्रसूती दाखल केलेल्या महिलांना पहिल्या तसेच दुसऱ्या प्रसूतीवेळी त्यांच्या नवजात बालकांसाठी मुलगा किंवा मुलगी बेबी केअर किट उपलब्ध करून देण्यास संदर्भाधीन क्रमांक 1 व 4 येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. त्यानुसार प्रस्तुत प्रयोजनाकरिता सन 2025 ते 26 या अर्थसंकल्पीय वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटचे देयके अदा करण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक 5 येथील दिनांक 12/11/2025 रोजीच्या पत्रान्वये सादर केलेल्या प्रस्तावास अनुसरून निधी हा वितरित करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण प्रस्तावना पाहिली आहे. ॲक्च्युअलमधला जो काही शासन निर्णय आहे तो आता सर्व आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बालविकास विभागाअंतर्गत बेबी केअर किट या राज्य योजनेअंतर्गत सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षात पुरवठा झालेल्या बेबी केअर किटची देयके अदा करण्यासाठी खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 येथील लेखाशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये 24 कोटी 26 लाख फक्त इतका निधी हा शासन निर्णयान्वये आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महिला व बाल विकास विभागांतर्गत जे काही आपली बेबी केअर किट ही जी काही राज्य योजना आहे यामधील 2025 ते 26 या आर्थिक वर्षासाठी पुरवठा झालेली जी काही बेबी केअर किट आहे यांची देयके अदा करण्यासाठी एकूण 24 कोटी 26 लाख एवढा जो काही निधी आहे तो निधी हा या शासन निर्णयाद्वारे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR सोबत. तोपर्यंत धन्यवाद.